नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आज रोजी अ, तहसील कार्यालयामध्ये माननीय तहसीलदार व अ, आपल्या जॉईंट डायरेक्टर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती दोन हजार दहा अकराच्या एफ आर पीबाबत. त्यामध्ये अ, काही जण जे मागत होते अ, व्याजासह एफ आर पी मिळावी वगैरे, आणि आम्ही आमच्या बाजून आमचा पक्ष मांडत होतो. तर सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आम्ही एक करार केलेला आहे बँकेसोबत आणि त्या कराराप्रमाणे चाललेलो आहोत. ही देणी आहे ती दोन हजार दहा अकराची आहे, तासगावकरांनी बुडवलेली आहे. आणि त्या तसं बघायला गेलं तर मग ती देणी आम्ही घेतलेली आहेत म्हटल्यावर आम्ही ती देणार आहोत, पण त्या व्याजाची आमचा संबंध काय? म्हणून आमचं मत होतं की ते व्याज आमच्यावर लादू नका. हां, मुद्दल जे आहे ते आम्ही घेतलेले आहे आणि आम्ही ते तुम्हाला देणार आणि ते आम्ही ऑलरेडी द्यायला सुरुवात केलेली आहे. अर्थातच पडताळणी करून आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या मागचं कारण पण असं आहे की जवळजवळ पंधरा वर्षापूर्वीचे अकाउंट्स आहेत, त्यावेळी मॅन्युअल अकाउंट होतं, आता कॉम्प्युटराईज झालेलं आहे, प्रत्येकाचं अकाउंट नंबर बदललेला आहे. बऱ्याचशा घरामध्ये काही कोण मयत झालेलं असतं, काय असतं, तर त्यामुळं ते नाव काढून दुसरं कुणाचं तरी त्यांच्या घरातलं नाव घ्यावं लागत आहे. तर ही पडताळणी अतिशय गरजेची आहे. आणि काही त्यांचं म्हणणं असं होतं की पडताळणी न करता तुम्ही पैसे जमा करा, शक्यच नाही. अकाउंट नंबर नसला तर कसं काय आम्ही जमा करणार? आणि त्या अनुषंगानं आम्ही हा सर्व प्रोसिजर एक व्यवस्थित अगदी एक साचेबद्ध पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये ज्या ज्यांनी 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 ऊस पुरवठा केला होता त्यांची नावं नोटीस बोर्डवर लावून त्यांना त्यांना एक एक दोन दोन तीन तीन गावं एक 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 दिवशी बोलवून त्यांची सगळी शहानिशा करून आम्ही ते नवीन अकाउंट नंबर वगैरे घेत होतो. जवळपास मला वाटतं प्रत्येक गावातली ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के माणसं किंवा शेतकरी बंधू ज्यांनी ऊस सप्लाय केला होता ती येत होती. असं एक सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण तुम्हाला माहीतच आहे, बरेच दिवसापासून दरवर्षी काही ना काहीतरी एखादं काहीतरी काढायचं आणि या दौलत कशी बाबा दौलतमध्ये आम्हाला त्रास कसा होईल ह्या हा बघायचा. ह्याप्रमाणे काही लोक कायम कार्यरत असतात, त्यांचा ते कार्य ह्या वर्षी पण चालू होतं. पण तरी पण मी त्यांनाही न जुमावता आमचं जे काम आहे ते करत राहायचं म्हणून करत करत पुढे गेलेलो होतो. अर्थात ते करत असतेवेळी मध्ये एक खूप मोठी घटना घडलेली आहे, पण तरी पण त्या घटनेला आड येऊ द्यायचं नाही असं आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे चालू. ती घटना कुठली तर ही कोर्ट ऑर्डर आहे. एन सी डी सीचं कर्ज थकीत असल्यामुळं ह्या जमिनीचा, मशिनरीचा, सगळ्याचा ताबा एन सी डी सीनं घेतलेला आहे आणि ती मशिनरी विकण्यासाठी, व्हॅल्युएशन करून विकण्यासाठीचं सगळा प्रोसिजर त्यांचा कंप्लीट झालेला आहे.
कोणत्याही क्षणी ही ती विकू शकतात, त्याच्यातून पैसे जमा करून ते आपलं कर्ज काय असेल ते फेडू शकतात, म्हणजे ते रिकवर करू रिकवर करू शकतात. तर असं असते वेळी सुद्धा मी किती मोठी रिस्क घेत होतो बघा, की उद्या माझ्याकडे कारखाना राहणार नाही की माहीत नाही आहे, कारण एन सी डी सीनं जर का आपल्या ताब्यात हा कारखाना घेतला, विकला कुणालाही, आता उद्या तो कोण घेईल काय माहीत नाही, तरी सुद्धा मी ही रिस्क घेऊन शेतकऱ्यांचे पैसे देत होतो की मला माहीत नाही हा परत कारखाना राहणार आहे की नाही राहणार आहे. हे करत असते वेळी सुद्धा लोकांची गाराणी चालूच होती, असं द्या तसं द्या, व्याज द्या, हे द्या ते द्या, ठीक आहे म्हटलं चालू राहू दे. पण कुठंतरी हे अति होतंय हे मला जेव्हा समजलं त्यावेळी आज आम्ही तो निर्णय बदलला आणि आम्ही हे पैसे द्यायचे की नाही हा विचार करू लागलोय. कारण उद्या जर का कारखानाच माझ्या ताब्यात राहणार नसेल तर मी देऊन अगोदरच डबरा खोदलेला आहे, त्यात आणि किती डबऱ्यात पडून पडेल. पण हे त्या संबंधितांनी जे मागत होते त्यांनी विचार केला पाहिजे. आता हे कोण करा लागलंय, नवीन एक उपद्व्याप दरवर्षी काय ना काहीतरी असतोय, कोर्टाची ऑर्डर आहे ही जप्त करा, इथं व्हॅल्युएशन आम्ही कोणाला सांगितलं नाही, इथं व्हॅल्युएशन करून गेलेत. आणि मी प्रयत्न करायला लागलोय की हा कारखाना सभासदांचा राहावा. कसा ते मी सांगतो तुम्हाला, कारण हा कारखाना मी चालवायला घेतलेला आहे. चालवल्यानंतर एक दिवशी तो परत सभासदांना द्यायचा आहे. अल्टिमेटली हा कारखाना कोऑपरेटिव्हच राहणार आहे, सभासदांचाच राहणार आहे. पण जर का ह्या ऑर्डरप्रमाणे बघितला तर हा कारखाना विकला जाणार आहे. आणि मी माझं पूर्ण जे काही कॉन्टॅक्ट्स असतील ते सगळे वापरून ह्याला कसा शह द्यायचा ह्याच्या मागे लागलो असते वेळी सुद्धा जर का ह्यांची कारस्थानं चालली असतील आणि व्याज मागा, हे मागा, ते मागा. अरे मी विचारतो, दोन हजार दहा साली तासगावकरनी बुडवलं, त्याच्यानंतर न्यूट्रियंट्सनी बुडवलं, इथं जवळच आहेत काही लोक, त्यांच्याकडे कोणी मागायला जात नाही ज्यांनी बुडवलं त्यांच्याकडे. पण आम्ही ज्यांनी सगळं काही व्यवस्थित वेळेवर दिलं तरी सुद्धा आमच्याकडं एक बंदुकीच्या टोकावरच आम्हाला बसवलेलं असतं, हे तुम्ही दिलं पाहिजे, तुम्हीच दिलं पाहिजे, नाहीतर करार रद्द करा, हे करा ते करा. आता करार रद्द करा म्हणतोय, आता हे काय मी नाही, हे तर कोर्टच करार रद्द करणार असं दिसतंय. करार रद्द नव्हे, ही मालमत्ताच विकून टाकणार आहे. मग थोडं समजलं पाहिजे माझ्या शेतकरी बंधूंना की एवढी सगळी रिस्क घेऊन मी जर का हे करत आहे तर त्यांनी मला सपोर्ट दिला पाहिजे शंभर टक्के. मला माहीत आहे माझ्या शेतकरी बंधूंचा मला सपोर्ट आहे, पण ह्यांचं जे व्याज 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 जे तुंतुणं चाललं आहे ते मी स्पष्ट शब्दात सांगू इच्छितो की मी ह्याच्यावरचं व्याज भरायला बांधील नाही आहे. नाहीतर त्याप्रमाणे कुठं जायचं तिथं जावं.
आज जी मिटिंग घडली त्यामध्ये ह्याच्यावरच चर्चा झाली, वादविवाद झाले. मी तेव्हा स्पष्ट म्हटलं अगोदर की ही मी व्याज भरायला बांधील नाही, मी देऊ शकत नाही, मात्र मुद्दल द्यायला मी बांधील आहे, भले ती कुणी केलेली असू देत, कारण ऑलरेडी आम्ही एकट्याची न्यूट्रिएंटची मुद्दल ऑलरेडी दिलेली आहे, आता ह्याची पण मुद्दल आम्ही द्यायला तयार आहोत. पण तरी पण वादाचा तुंतुनं गाजवतात, म्हणजे त्याच्यामागे काहीतरी काळंबेर आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, मी व्याज देऊ शकत नाही आणि तुमचं जर का हेच तुंतुनं झालं तर आम्ही आज निर्णय घेतलेला आहे की आम्ही जी आता ही प्रक्रिया चालू केलेली आहे, तुम्हाला माहीतच असेल काल आम्ही काही लोकांचे ज्यांचे ज्यांची प्रक्रिया पूर्ण झाली त्यांचे पैसेसुद्धा सोडलेले आहेत. असं आम्ही टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं सोडून लवकरात लवकर ते सगळे संपवणार पण होतो देऊन. पण आज मला कुठंतरी वाटतंय की जर का हे असं राजकारण असं सगळं चालत असेल आणि कारखाना माझ्याकडे राहणार की नाही ह्याचीसुद्धा जर का गॅरंटी नसेल तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यामुळं माझ्या शेतकरी बंधूंची मी माफी मागतो की मी ही प्रक्रिया बंद करत आहे. आता कोर्ट काय डिसिजन घेईल काय घेईल, त्याच्यानंतर आमच्याकडे राहील, भलतीकडे जाईल, तो विकला जाईल. आज सुद्धा मला वाटतं शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे की हा कारखाना सभासदांचा राहावा आणि तो सभासदांचा त्याच वेळी राहू शकतो जर का हा चालवायला दिला तर. पण एकंदरीत एन सी डी सीचा ह्या कोर्टची ऑर्डर ही कुठल्या गव्हर्नमेंट डिपार्टची नाही, कोर्टची ऑर्डर आहे की हा विका, मग त्याच्यावर तुम्ही ठरवायचं आहे. आणि ह्या अनुषंगानं सगळा विचार करून जर का एवढं सगळं आम्ही चांगलं करत असू आणि तरी आम्हाला जर का दगडं मारले जात असतील तर कुठंतरी हे थांबलं पाहिजे. आता आमचा दुसरा कारखाना झालेला आहे, कशाला मला एवढा वेळ इथं घालवला पाहिजे, तिकडे जरा लक्ष जास्त लक्ष देईन, तिकडे काहीतरी सुधारवायचं बघेन. त्यामुळे हे माझ्याकडे राहतंय की नाही याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे ही प्रक्रिया आम्ही जी पडताळणीची चालली होती ती तात्काळ थांबवतो आहोत. जे दिलेत ते दिलेत पैसे, पण ह्याच्या पुढं मला नाही वाटत मी कुणाचे देऊ शकेन, कारण ते कारखानाच माझ्याकडे राहणार नाही तर कसं द्यायचं. ह्याच्यातून सुद्धा मी ती रिस्क घेतली असती द्यायची, पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला जर का कायम दगडं मारली जात असेल, आमच्याकडेच बंदूक रोखून ठेवली जात असेल तर ठीक आहे, करा, आपण बघू, आम्हाला ते शक्य नाही आहे. त्यामुळे ही प्रक्रिया आज आत्तापासून पडताळणीची बंद होत आहे आणि इथून पुढे आम्ही कुठलेही पैसे देणार नाही.